नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सार्थक वाटोळे, राहणार डोंगरगाव शिव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आमचा जो पारंपरिक व्यवसाय आहे तो शेती आहे आणि आम्ही जवळपास 10 ते 15 वर्षापासून अद्रक पिकाचं उत्पादन घेत आहे. आणि आम्ही जेव्हा सुरुवातीला अद्रक पिकाचं उत्पादन घ्यायचो तेव्हा आम्हाला साधारणतः 40 ते 50 क्विंटल प्रति एकर एवढंच उत्पादन व्हायचं. त्यानंतर आम्ही 4 ते 5 वर्षापूर्वी जेव्हा पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला रिझल्ट खूप दिसायला लागले. आम्ही पूर्ण पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, जसे जम्बो असो, stump, trichoderma, Pseudomonas, protein gold असे पूर्ण प्रोडक्ट आम्ही पवन ॲग्रोचेच वापरलेले आहे. पहिले आम्हाला खूप कमी उत्पादन व्हायचं, खर्च तर खूप व्हायचा, पण उत्पादनामध्ये मात्र समाधानकारक वाढ नव्हती. आता खर्च खूप कमी होत आहे आणि उत्पादनात देखील वाढ होत आहे. आता आमचं 2.5 एकर या ठिकाणी आलेचा प्लॉट होता, तिकडे आता 1 एकर काढलेला आहे प्लॉट. त्यामध्ये 160 ते 165 क्विंटल असा अंदाजे उत्पादन आम्हाला मिळालेलं आहे. मित्रांनो, आम्ही सुरुवातीपासूनच जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट वापरले. सुरुवातीला आम्ही जम्बोचं एकरी 1 लिटर प्रमाणे डोस दिला, त्यानंतर प्रमाण वाढत गेलो. आता आम्ही बूस्टरसुद्धा सोडलेलं होतं शेवटच्या टप्प्यामध्ये 5 लिटर एकरी प्रमाण या हिशोबाने. आम्ही त्यांचे रूट मोर डायमंडसुद्धा वापरले, त्याचे सुद्धा खूप जबरदस्त रिझल्ट आले आम्हाला. 6 ते 7 डोस आम्ही जम्बोचे केले आणि स्टंप एक्सपर्टची दर 15 दिवसाच्या अंतराने फवारणीसुद्धा केली. आमचं आता एकदम जबरदस्त अशी अद्रक बनलेली आहे. तुम्ही बघू शकता, हा एक कंद एकदम जबरदस्त बनलेले आहे. तुम्ही देखील पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरू शकता आणि उत्पादनामध्ये वाढ करू शकता. धन्यवाद.